गेली बातमी माझ्याकडे.
जरा घ्या, कोण कोण घ्यायचे ते.
थांबा, हे मागे.
उपरलो माईक उपरलो.
अमोलराव थोडं पुढे पुढे या, बाकीची मागं थांबा. हा, असं असं थांबा.
ओके.
दादा पुढे या थोडं. आता बोलू नका.
अमोलभाई, आपण एक तक्रार पोलीस स्टेशन दाखल केली, नेमकी काय तक्रार आहे?
काल रात्री 9 वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेला असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून खाली पाडलं, मोटरसायकलवर धरून गाडीत टाकलं, कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी 2 कोटीची खंडणी मागणी केली. मी त्यांना <clears throat> माझी सुटका करण्यासाठी फार विनंती करावी लागली. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, खूप धमकी दिली, पण मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी मला जे आहे एक 10 तोळे सोनं आणि 3 लाख रुपये, 3,88,000 रुपये नगदी असे माझ्याकडे जे होते ते दिल्यानंतर त्यांनी माझी कनेरवाडी घाटातच मला सोडलं. म्हणजे पैसे दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ 5 ते 7 किलोमीटर पुढे नेऊन त्यांनी गाडीतून मला सोडलं. जी गाडीतून मला नेलं होतं ती गाडी कनेरवाडी घाटात एकदा बंद पडली आणि कनेरवाडी गावात एकदा बंद पडली.
किती लोक नेमकं होते ते?
5 जण होते.
त्याच्यावर काही रिव्हॉल्वर काही होत?
हा, रिव्हॉल्वर होती एका जणाकडे आणि रिव्हॉल्वरच्या धाकात त्यांनी मला मारहाण नाही केली, पण रिव्हॉल्वर कंटिन्यू माझ्या डोक्याला लावून ठेवलेलीच होती त्यांनी.
अमोल डुबे. तोंडाला बांधलेलं होतं.
तोंडाला बांधून ठेवलं होतं गाडीमधून उतरेपर्यंत. गाडीतून उतरल्यानंतर मला दरीमध्ये खाली खाल खोल नेलं आणि मग त्यानंतर सगळी ही मागणी त्यांनी केली. जोपर्यंत खाली दरीमध्ये न्यायपर्यंत त्यांनी मला कुठलाही काहीही मागणी केली नाही. तुझी लय मोठी सुपारी आली आहे असंच मला ते कंटिन्यू म्हणत होते. गाडीमध्ये मराठीत बोलत होते.
हिंदी का मराठीत बोलत?
48 तासामध्ये बीड जिल्ह्यात दुसरी घटना आहे. काल असंच एक प्रकरण घडलं,
बाईक बघा ना उपर पाटील.
अशी काल एक घटना घडलेली आहे मसाजोगची, त्यानंतर आज परळीमध्ये अशी घटना घडलेली आहे. काय मागणी असेल सरकारकडे आपल्या आता?
लवकरात लवकर गुन्हेगारांना शोधून त्यांना कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून त्यांनी परत ही असे काय कोणाच्या कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही व्यक्तीला असा त्रास द्यायचा परत त्यांनी प्रयत्न करू नये आणि जेणेकरून बाकीच्यांनी ज्यांना कोणाच्या डोक्यात असेल त्या शिक्षेनुसार मुळे त्यांना एक मोठा त्यांना धडा बसावा की ते सुद्धा ही डेअरिंग करायची परत प्रयत्न करू नये.
नाही, तुम्हाला दरीत नेल्यानंतर नेमकं तुम्ही काय कोणाच्या फोनून बोलले का, असं थोडं डिटेल सांग.
नाही, त्यांनी स्वतःचा फोन वापरला नाही. त्यांनी माझ्याच फोनून सगळ्यांना कॉल करायला लावले. माझ्या पत्नीला, माझ्या मित्रांना, सगळ्यांना माझ्याच फोनून कॉल करायला लावले आणि वेळोवेळी त्यांनी जागा बदलत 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 नंदनवन हॉटेलमध्ये ती कॅश मागवली. आम्ही होतोच नंदनवन जवळ, पण ती गाडी बंद पडल्यामुळं ते तिथं थांबावं लागलं त्यांना, नाही तर त्यांचा प्लॅन असा नसावा असं मला वाटतं.
आणि ही गाडी बंद पडल्यानंतरही त्यांनी दुसऱ्या गाडीची अरेंजमेंट फार लवकर केली, त्यामुळं ते जवळपासच्याच परिसरातले आहेत हेही मला तसं त्याच्या अनुषंगाने वाटतं.
ओके.
चला, हिंदी करणे.
अमोल व्यापारी. काय?
परळीतील जे व्यापारी आहेत विकास दुबे, वय वर्ष 42, राहणार टेलर लाईन परळी. परळीतील व्यापारी अमोल विकासराव डुबे, वय वर्ष 42, राहणार टेलर लाईन परळी, यांना काल रात्री 9 ते 11:30च्या दरम्यान परळी येथील औद्योगिक वसाहतीतून त्यांच्या गाडीला समोर एक स्विफ्ट डिझायर आडवी लावून त्यांना पाच अनोळखी लोकांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि परळी ते अंबाजोगाई जाणाऱ्या घाटामध्ये त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन एक 2 कोटीची खंडणी मागितली होती. 2 कोटी दिले तर मग जीवन सोडू असे सांगितले होते. त्यानंतर त्यांनी बाकीच्यांना संबंधितांना फोन करून त्यांचे 3 लाख रुपये आणि 87,000 रुपये जे आहेत त्यांच्या स्वतःजवळच्या दुकानाचा कॅश आणि 10 तोळे सोने त्यांना दिल्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. त्याप्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीच्या शोधाकरता सध्या 2 पथकं तयार केलेली आहेत, शोध चालू आहे.